नमस्कार मित्रांनो, काम सरो आणि वैद्य मरो अशी परिस्थिती काही ज्या काही महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, अशा लाडक्या बहिणींची झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की काल आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी विधानमंडळामध्ये सांगितलं की ज्या काही अपात्र महिला ठरलेल्या आहेत या महिलांचे पैसे यापुढे बंद केले जाणार आहेत. नुसते बंदच करून नाही तर जे काही त्यांनी उचललेले पैसे आहेत ते पैसे सुद्धा वसूल करण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. आता नेमक्या या बहिणी कोणत्या आहेत, कोणत्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत, त्यांच्याकडून वसुली केल्या जाणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे, तेच मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आता दुसरीकडे लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींना या महिन्याचे पैसे येण्याचा शासन निर्णय सुद्धा निघालेला आहे आणि लवकरच या लाडक्या बहिणींच्या खात्यात हे 1500 रुपये येणार आहेत. शासनाने निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये महिना देऊ, मात्र अद्यापही 2100 रुपये महिना दिलेला नाही आणि हाच 1500 नेमका कधी येतो याचाही काही मेळ नाही, कारण त्याची काही तारीख फिक्स नसते. चांगला मुहूर्त पाहतात आणि अशा मुहूर्ताला देण्याचं काम करतात. आता या पात्र लाडक्या बहिणींना मिळणार, मात्र यामध्ये अपात्र कोणत्या झालेल्या आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद पडणार आहेत आणि त्यासाठी आता नवीन डिजिटल पडताळणी सुद्धा या माध्यमातून होणार आहे. म्हणजे ज्या सध्या पात्र आहेत त्यामध्ये सुद्धा बऱ्याच महिला अपात्र होऊ शकतात, कारण जर हे पैसे अपात्र महिलांना देण्यात आले तर यामध्ये शासनाचं सुद्धा नुकसान आहे आणि जर या अपात्र महिला बाद ठरवण्यात आल्या तर शासनाचा सुद्धा बराचसा निधी हा वाचणार आहे. आणि काल विधानमंडळामध्ये महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत एक घोषणा केलेली आहे की ज्या सरकारी नोकरीवर महिला आहेत अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्या महिलांचे या अगोदरचे हप्ते जे काही मिळालेले आहेत ते वसूल करण्यात येतील, या पुढचे हप्ते त्यांचे बंद करण्यात येतील आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे.
मित्रांनो, प्रश्न हा पडतो की ज्या वेळेस ही योजना आणली त्या योजनेचा लाभ घेते वेळेस या महिलांनी अर्ज भरले, अर्जामध्ये त्यांनी आधार कार्ड नंबर, त्यांचा बँक पासबुक नंबर या सर्व गोष्टी दिल्या होत्या. मग त्यावेळेस या महिला अपात्र का केले नाही? या तर सरकारी नोकरीवर होत्या, इथं त्यांचं आधार कार्ड दिलेलं होतं, पॅन कार्ड दिलेलं असेल, बँकेचं पासबुक सुद्धा दिलेलं असेल, मग त्याच वेळेस या महिला अपात्र का केल्या नाही? आता हे सर्वांना कळतंय की त्यावेळेस या महिला अपात्र का केल्या नाही आणि याच लाडक्या बहिणींच्या जीवावर हे सरकार निवडून आलेलं आहे असं मी नाही म्हणत, या सरकारनंच सांगितलेलं आहे की आम्हाला लाडक्या बहिणींनी भरघोस मतदान केलं आणि आमचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. मग त्याच वेळेस या लाडक्या बहिणींना अपात्र का केलं नाही? त्याचं कारण आहे की पुढे निवडणुका होत्या, हे सगळ्यालाच माहित आहे. मात्र आता त्या महिलांना या लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात येणार आहे. बादच नाही तर त्यांच्याकडून आलेले पैसे सुद्धा वसूल करण्यात येणार आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. आणि त्याही पुढे जाऊन ज्या पुन्हा काही इतर महिला असतील यांची सुद्धा आता डिजिटल पडताळणी करण्यात येणार आहे. आणि तसंही शासनानं त्यांच्या शासन निर्णयामध्ये त्याच वेळेस सुद्धा सांगितलं होतं की ज्या महिलांकडे फोर व्हीलर गाडी असेल, ज्या कुटुंबात फोर व्हीलर गाडी असेल, ज्यांची उत्पन्नाची मर्यादा जास्त असेल अशांनी या योजनेचा लाभ घेऊ नये. मात्र तरीही या महिलांनी या योजनेत अर्ज भरले, या योजनेचा लाभ घेतला. मात्र शासनाचं हे काम होतं की त्याच वेळेस पडताळणी करून ज्या शासकीय नोकरीमध्ये महिला आहेत यांना त्यामधून वगळण्यात यावं, मात्र त्यावेळेस तसं करण्यात आलेलं नाही. आता कारण सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे जे यापुढे सुद्धा डिजिटल पडताळणी करण्यात येणार आहे आणि ज्या आणखी पात्र महिला आहेत त्या अपात्र होऊ शकतात अशी ही महत्त्वाची माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.